तर पोरांनो आणि पूर्ण गावदेवी आईचं दर्शन घेतलं आणि निघलो कुठं? निघलो एकविरा आईच्या भेटीला. शेठ बोलतात रात्री एकविराला एक दोन वाजता जाऊ, आता पहिले आपण शेडूनच्या एकविरा आईचं दर्शन घेऊ. चला जाऊन पट. तिकडे जोड्याने बसले तो आम्हाला, हे आपलं एकटे एकटं बसलेत खुर्च्यांच्यात बी लागल्या. सुख सुख नका राहू, घ्या नाश्ता करा. चिवडा आणलाय म्हणून आज घालू का नको, दुसरा काय आणला असं कुत्र्यासारखं बी लागलं. माननीय आमदार ऋषभदादा तावडे यांची इथे एंट्री झाली. मोठी लोक आहेत ती लेट येतील. ही तर पक्की मोठी मीटिंग भरले ना, कुठे डाका डाकाचा प्लॅन चालू आहे. सगळी पोरं एक बाजूला, ह्याचा प्रेम एक बाजूला. काय बोलू आता याला. या बाईला दिवाळीला बोनस मध्ये बुटा भेटला, ती माकवाची ना म्हणतो. तसाच मग शेडूनशी थेट निघलो एकविरायच्या मला आपल्या कार्याला. जाता तर मॅगी घाला थांबलो, तर चारशे रुपये बिल झाला. ज्या ते चारशे रुपये महिनाभर खाल्ले असते मॅगी. तसंच पोचलो कामानीच्या कालून एकदम पद्धतशीरपणे पायथ्या मंदिर. इकडे बॅनर लागलाय, बाबा लाल लाल केस दिसलं का, काला काला शर्ट. मोठी लोक आहेत ते, आपण काय बोलायचं त्यांच्या पुढं. तसंच पायथ्या मंदिरवर दर्शन घेतलं. आया आईलो बोलून सकाळी साडेचार वाजता एवढी गर्दी होतं, काय बोलायचं आता. माणसाने याचं तर याचं तरी कधी ही एवढी ढीगभर लाईन लागली.
लय गर्दी हाय.
ही अशी ब्लॉग मध्ये नाटक करतो, नंतर बोलतो ती या बोलते आणि ती त्या बोलते. त्या साईडला ढीगभर पब्लिक नाही, या साईडला ढीगभर पब्लिक. गेला तो आपला व्हीआयपी दर्शन सगळा बंद ना भाई. यो इथं आपला व्हीआयपी दर्शन घ्या आणि चला घरी आपला गपच्या गप. येता आता अंगणवाडीतला दोस्त भेटला तो, त्यांना वाटलं त्यांना दर्शन भेटलं. तसंच मग तुकाराम पण फ्लाईट मध्ये बसला आणि थेट निघाला घरी आला. मग कसं वाटलं आजचा मिनी ब्लॉग लाईक करा मग आपला आहे ना.